वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
दादा, आज रक्षाबंधन आहे.
हो, माहिती आहे मला आज रक्षाबंधन आहे. काय तुला पाहिजे मग आज गिफ्ट?
तू माझी नेहमी रक्षा कर.
हो, तुझी रक्षा तर मी करणारच आहे आयुष्यभर.
आई, मी येते हा लगेच.
ओ हो, वाव, काय मुलगी आहे. थांब, हिची मजाच घेतो.
आई, हे सोडा, सोडा मला, प्लीज सोडा, वाचवा, वाचवा.
असे कित्येक अत्याचारी अत्याचार करून पण समाजात वावरत आहे. का त्यांच्यावर कार्यवाही नाही? का त्यांना शिक्षा नाही? आणि का असे प्रकार दडपण्याचा प्रयत्न होतोय? दुसऱ्यांची बहीण आपली बहीण नाही का?
फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या.